नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या येणाऱ्या चार डिसेंबरच्या नवीन भागामध्ये आपल्यासमोर खूप मोठा भयानक ट्विस्टच लवकरच दिसून येणार आहे. कारण मित्रांनो, इकडे ज्यावेळेस आता मित्राला ह्या ओवीचं हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असल्याचं सत्य जेव्हा समजतं त्यावेळेस आता इकडे सुमित्रा ही ओवीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला येते. त्याच वेळेस आपला ऋषिकेशसुद्धा हॉस्पिटलमध्येच असतो. आता ही सुमित्रा तिथे धावत पळत येते आणि ह्या आपल्या जानकीला बोलते की अगं माझी ओवी कुठे आहे, मला माझ्या ओवीला बघायचंय, भेटायचंय असं पण ही सुमित्रा जेव्हा जानकीला बोलते त्याच वेळेस आता ही जानकी ह्या आपल्या आईंना बोलते की आई चला मी तुम्हाला लगेच लगेचच्या लगेच इकडे ओवीला भेटण्यासाठी घेऊन जाते असे पण आता इकडे ही जानकी या सुमित्राला बोलते आणि जानकी लगेच सुमित्राचा हात धरून इकडे सुमित्राला आतमध्ये घेऊन जाऊ लागते. परंतु तेवढ्यात ऋषिकेश हा सुमित्रासमोर येतो आणि ऋषिकेश हा सुमित्राला बोलतो, ओ रणदिवे मॅडम, तुम्ही असं माझ्या ओवीला भेटायला जाऊ शकत नाहीये. एवढा त्रास मला तुमच्यापासून दूर होताना झाला तेवढा त्रास मला माझ्या ओवीला होऊन द्यायचा नाहीये असं जेव्हा ऋषिकेश या सुमित्राला बोलतो त्यावेळेस आता इकडे सुमित्राला तर खूप टेन्शन येतं आणि जानकीसुद्धा समोरच उभी असते. तुमच्यासमोर अखेर हात जोडतो, परंतु तुम्ही माझ्या ओवीला प्लीज भेटू नका असं पण आता ऋषिकेश या जानकीसमोर सुमित्राला बोलतो. तर ऋषिकेशचं हे बोलणं ऐकून सुमित्रा ही खाली मान घालते, परंतु आपली जानकी ही ताट मानाने ऋषिकेशकडे बघते आणि प्लीज तुम्ही हॉस्पिटलमध्ये येऊ शकत नाही आणि तुम्ही आता घरी जाऊ शकता असं पण आपला ऋषिकेश या सुमित्राला जेव्हा बोलतो त्याच वेळेस सुमित्रा ही लगेच घाईघाई त्या हॉस्पिटलच्या बाहेर जाऊ लागते. आता इकडे ही जानकी लगेच या ऋषिकेशला बोलते की अहो ऋषिकेश असं काय करताय? तर आता ऋषिकेश या जानकीला बोलतो की अगं जानकी, यांच्या डोळ्यावर वाजीच पट्टी आहे, कारण जो त्रास माझ्या बायकोला आणि मुलीला यांच्यामुळे झाला तो त्रास मी तुम्हाला पुन्हा देणार नाहीये असं पण ऋषिकेश या जानकीला सांगतो. त्याचवेळेस ऋषिकेश लगेच इकडे ओवीकडे निघून जातो. तर मित्रांनो, आता पुढे असं बघायला मिळतं की ही जानकी आपल्या मनाशी बोलते की ही जी माय लेकरांमधील दरी आहे ना ती मी भरून काढल्याशिवाय गप्प बसणार नाही असं पण आता इकडे ही जानकी आपल्या मनाशी बोलते. परंतु मित्रांनो, आता असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आता या जानकीने ओवीला हॉस्पिटलमध्ये आणलेलं असतं त्यावेळेस डॉक्टर हे या जानकीकडे पैशांची मागणी करत असतात आणि तुम्ही सर्व काही फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्यानंतरच आम्ही या ओवीवर उपचार करू असं जेव्हा सांगत असतात त्याच वेळेस आता इकडे ओवी ही या डॉक्टरांसमोर खूप काही रिक्वेस्ट करत असते, परंतु डॉक्टर काही तयारच होत नसतात. त्यावर आता पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही जानकी लगेच या रिसेप्शनशिपवर जाऊन कॉल करते आणि तो कॉल ही नीच ऐश्वर्या उचलते, कारण आता ऐश्वर्या ही नानांच्या रूममध्ये प्रॉपर्टीचे पेपर शोधण्यासाठी आलेली असते आणि तेवढ्यामध्ये आता अननोन नंबरवरून जो काही कॉल येतो तोही ऐश्वर्या उचलते, परंतु ऐश्वर्याला काय माहीत की जानकीचा कॉल आहे. आता हे ऐश्वर्याला पण माहीत नसतं आणि जानकीला पण माहीत नसतं की हा जो काही सुमित्राचा फोन आहे तो ही ऐश्वर्या उचलेल म्हणून. त्यानंतर आता इकडे ह्या जानकीला वाटतं की हा कॉल आईनेच उचलला आहे, त्यामुळे आता जानकी बोलते की अहो आई, ओवी ही हॉस्पिटलमध्ये आहे आणि तिच्यावर उपचार करायचे आहे, तिला ग्लानी आलेली आहे, त्यामुळे तुम्ही काही पैसे थोडेसे सारंग भाऊजींकडे द्या किंवा सुमित्र भाऊजींकडे पाठवा, असं ही डायरेक्टली जानकी बोलून जाते. परंतु जानकीला माहीत नसतं की तो फोन ह्या ऐश्वर्याने उचललेला आहे. आता ह्या जानकीच्या तोंडातून हे सत्य ऐकल्यामुळे ही ऐश्वर्या खूपच खुश होते. ऐश्वर्या बोलते की वाह, काय वेळ आली आहे या जानकीवर, शेवटी मीच जिंकले, स्वतःला खूप काही शाणी समजत होती ना, काय होऊन बसलं असं. पण आता इकडे ही ऐश्वर्या आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की ज्यावेळेस आता सुमित्रा रूममध्ये आल्यानंतर ही ऐश्वर्या सुमित्राला सांगते की आई, अहो जानकी वहिनींचा कॉल आला होता आणि तुम्हाला माहीत आहे का जानकी वहिनीने कॉल कशासाठी केला होता, तर प्रॉपर्टीमधील जो काही हिस्सा वाटा आहे त्यातील काही पैसे जानकी वहिनींना लागतात, त्यामुळे त्यांनी तो कॉल केला होता, असं पण ही ऐश्वर्या खोटं सर्व काही सुमित्राला सांगते. आता सुमित्राला सुद्धा ते ऐश्वर्याचं बोलणं पटतं, कारण आता ह्या सुमित्राने ऐश्वर्यावर खूपच विश्वास ठेवलेला असतो. पुढं असं बघायला मिळतं की आता ह्या सुमित्राला सुद्धा जानकीचा खूप राग येतो. त्यानंतर पुन्हा जानकी पुन्हा कॉल करते तर ऐश्वर्या समोरच उभी असते. आता ही सुमित्रा बोलते की मला आत्ता सर्व काही ऐश्वर्याने सांगितलेलं आहे, तू जर पुन्हा आमच्याकडे पैशासाठी फोन केला तर तुला तुझ्या ओवीची शपथ आणि आजपासून तुम्हाला मिली, अशाच खूप काही कडक शब्दामध्ये ह्या सुमित्राने जानकीला सांगितल्यामुळे जानकी खूप टेन्शनमध्ये येते आणि तो फोन तसाच ठेवते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकीला खूप वाईट वाटत असतं. जानकी डॉक्टरांसमोर खूप काही रिक्वेस्ट करत असते, परंतु डॉक्टरसुद्धा काही ऐकायला तयार नसतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की ऋषिकेश इकडे किडनॅप झालेला असतो. त्याला त्या गुंडांनी खूप काही रशीने त्या खुर्चीला बांधलेलं असतं, परंतु आता ते गुंड खूप काही नशेमध्ये असताना ऋषिकेशला समजतं. ऋषिकेश आता स्वतःच्या हाताने सर्व काही ते जे काही हातपाय बांधलेले असतात ते अगदी या एका सुरीच्या साहाय्याने हळूहळू सोडू लागतो आणि स्वतःची सुटका करून घेतो. परंतु इकडे जेव्हा हे मॅनेजर आणि सर्व काही गुंड एकमेकांशी बोलत असतात आणि त्याच वेळेस आता हा ऋषिकेश तिथून सुटतो आणि इकडे घाईघाई आता इकडे जानकी आणि या ओवीकडे येतो. आता हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर ओवीची ही अवस्था बघून जानकीला तर खूप वाईट वाटत असतं, परंतु ऋषिकेशला सुद्धा. पुढे असं बघायला मिळतं की आता या सौमित्राला आणि ह्या अवंतिकाला कळतं की ओवी ही हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे, तर दोघे इकडे धावत पळत इकडे हॉस्पिटलमध्ये येतात. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ज्यावेळेस सौमित्र व अवंतिका घरी जातात त्यावेळेस सुमित्राला सांगतात की ओवी ही ॲडमिट आहे आणि ओवीला खूप त्रास होतोय. त्यावेळेस आता सुमित्रा ही पुन्हा या ओवीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला आलेली असते, परंतु तिथे आता ऋषिकेश काही ह्या सुमित्राला ओवीला भेटून देत नसतो. त्यामुळे आता इकडे ह्या सुमित्राला खूप वाईट वाटत असतं.
कारण सुमित्रा खूप खुश होऊन ह्या ओवीला भेटायला आलेली असते आणि जानकी ही आता सुमित्राला घेऊन इकडे ओवीला भेटण्यासाठी हॉस्पिटलला येते आणि त्याच वेळेस ऋषिकेश ह्या सुमित्राला काही हॉस्पिटलमध्ये ओवीला भेटायला जाऊन देत नसतो. हा ऋषिकेश ह्या सुमित्राला समोर बाहेर हॉस्पिटलच्याच अडवतो आणि बोलतो की जी वेळ आई माझ्यावर आली आहे ती वेळ मी कधीच माझ्या ओवीवर येऊन देणार नाही आणि मी तिला भेटून सुद्धा देणार नाही, असं कडक शब्दामध्ये ऋषिकेशने या सुमित्राला ठणकावून सांगितलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता सुमित्राचा खूप घोर अपमान झाल्यामुळे सुमित्रा ही आल्या पावलीच तशीच पाठीमागे फिरते आणि हे सर्व जानकीला खूप काही अवघड लागलेलं असतं. कारण जानकीला वाटत असतं की खरोखर ऋषिकेशनी आता ह्या आईंना ओवीला भेटून द्यावं, परंतु ऋषिकेशला खरा आईचा चेहरा समजलेला असतो, त्यामुळे ऋषिकेश काही ह्या आपल्या आईला ओवीला भेटण्यामुळे रोखत असतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.